श्री स्वामी समर्थ मित्रांनो, कसे आहात सगळे? ठीकच असणार. स्वामी सेवेत आहात ना? स्वामी माऊली कधीच तुम्हाला एकटं पडू देणार नाही. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे देवपूजेविषयी काही माहिती जी प्रत्येकाने अंमलात आणलीच पाहिजेत. ही माहिती प्रत्येकाला माहितीच हवी. ही माहिती जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्हाला तुमच्या देवपूजेचं फळ नक्कीच मिळणार नाही. चला तर व्हिडिओला सुरुवात करते वेळ न घालवता. मित्रांनो, देव्हाऱ्यातील शंखाला अक्षदा व्हायची नसते. काही लोकांना हे माहीत नसतं, त्यामुळं ते तुम्ही नक्की लक्षात ठेवा. एका दिव्यावर दुसरा दिवा अजिबात लावायचा नाही. भग्नमूर्तीची पूजा कधीही करू नका. गुरुजींना बोलावून तिचे विसर्जन करा व दुसरी मूर्ती आणून तिची प्राणप्रतिष्ठापना नक्की करा. मित्रांनो, तर्जनीने अंगठ्याजवळची पहिले बोट देवाला गंध कधीच लावू नका. देवासमोर लावलेल्या दिव्याची ज्योत कधीही दक्षिणेकडे करू नका. स्त्रियांनी तुळस केव्हाही तोडायची नाही. एकाच घरात 2 शिवलिंग, 2 शाळीग्राम, 2 सूर्यकांत, 2 चक्रांक, 3 देवी, 3 गणपती व 2 शंख पूजू नका. शाळीग्राम पूजावयाचे तर ते सम 4, 6, 8 इत्यादी पूजावेत, परंतु समांतर 2 पूजू नये. विषमांतर म्हणजे एक पूजायला हरकत नाही. शंखोदक आपल्या मस्तकावर धारण करू नये. भगवान विष्णूंच्या मस्तकावर वाहिलेले फूल मनुष्याने आपल्या मस्तकावर कधीही ठेवू नये. भस्माचा त्रिपुंड लावल्या वाचून व गळ्यात रुद्राक्षाची माळ घातल्या वाचून महादेवाची पूजा करू नये. देवपूजेसाठी शिळे जल व शिळी फुले वर्ज्य आहेत, परंतु तुलसीपत्र व तीर्थोदक ही शिळी असली तरी पण चालतात. संकल्प सोडल्याशिवाय कोणतेही धार्मिक कृत्य करू नका. देवास अर्पण केलेले एकच वस्त्र उदकाने प्रक्षालन करून तेच प्रतिदिवशी अर्पण केले असता दोष नाही. देवाचे सुवर्णालंकार व सुवर्णाचे यज्ञोपवीत यांचे विषयही हाच नियम समजावा. शिवमंदिरात झांज, सूर्यमंदिरात शंख, देवीच्या मंदिरात बासरी वाजवू नका. बेलाची शुष्क पत्रेही देवपूजेला चालतात. तसेच शुष्क दवणाही देवाला प्रिय आहे, परंतु सोमवारचा बेल दुसऱ्या दिवशी चालत नाही. द्वादशीस केव्हाही तुळस तोडू नका. तसेच रविवारी दुर्वा तोडू नका. जलकमल वाचून अन्य कोणत्याही फुलाच्या कळ्यांनी देवाची पूजा कधीच करू नये. बेलाने पान नेहमी पालथे व्हायचे. बेलाचे पान नेहमी पालथे व्हायचे. गणेशाला गणेश चतुर्थीशिवाय अन्य दिवशी तुळस वाहणे वर्ज्य आहे.
गायत्री मंत्र आसनावर बसूनच जपावा, रस्त्याने जाता येता जपू नका. आपली जपमाला व आसन दुसऱ्यास कधीही देऊ नका. देवदेवतांच्या मूर्तीची वा तसबिरींची तोंड कधीही दक्षिणेकडे करू नका. देवपूजेनंतर देवाला धूप दाखवताना तो कधीही हाताने पसरू नये, त्यासाठी पंखा वापरावा. गंध उगाळून झाल्यावर ते तबकडीत काढून मगच देवाला लावावे. परस्पर सहाणेवरून देवास लावू नका. गुरुचरित्रासारख्या पोथीची पाने उलटताना कधीही बोटाला थुंकी लावून ती उलटू नका. कोणताच पवित्र ग्रंथ बोटाला थुंकी लावून उलटू नका. देवपूजेच्या वेळी स्तोत्र मोठ्याने म्हणावीत व मंत्र मनात जपावेत. देवाला नैवेद्य दाखवून झाल्यावर तो लगेच आपण खाऊ नये किंवा इतरांना वाटू नये. थोडा वेळ तसाच देवापुढे ठेवावा. देवघरात देवांच्या तसबिरी लावताना त्या एकमेकांच्या डोक्यावर येतील अशा लावू नका. आचमन करताना तोंडाने आवाज करू नये. देवाला एका हाताने कधीही नमस्कार करू नये. शिव व विष्णू यांच्यापुढे तूप लावलेला गुग्गुळ धूप म्हणून जाळावा. त्यायोगे सकल पापांचा नाश नक्कीच होतो. देवाची आरती करताना निरांजन देवाच्या मस्तकाच्या वरून नेऊ नये, मस्तकापर्यंत न्यावे. कांदा, लसूण हे पदार्थ वापरलेला नैवेद्य देवास दाखवू नये. विष्णूला दूध भात, शिवाला दहीभात, गणपतीला मोदक, सूर्याला गुळभात आणि देवीला सांजा किंवा श्रीखंड विशेष प्रिय आहे. दूध व फळे सर्व देवांना प्रिय आहेत. देवीचे पूजन केवळ एका उपचाराने म्हणूनच कुंकवानेच होते. देवांचे आसन आपल्या आसनांपेक्षा नेहमी अधिक उंचीवर असावे. मित्रांनो, देवपूजेला घ्यावयाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करणे आवश्यक आहे. त्याविषयी त्यांना देवत्व प्राप्त होत नाही. देवाच्या उजव्या बाजूस तुपाचा, चार डाव्या बाजूस तेलाचा नक्की दिवा लावावा. देवाला अर्पण करावयाच्या नैवेद्यावर तुळशीपत्र ठेवून मगच तो देवाला अर्पण करावा. शंख घंटेशिवाय देवपूजा करू नका. तसेच मित्रांनो, शक्य नसेल तर देवांची त्रिफाळ पूजा करावी, परंतु किमान सकाळी एकदा तरी देवपूजा नक्की करा.
देवघरातील देवमूर्तीवर विटाळशीची छाया पडणार नाही याची सदैव काळजी घ्या, कारण तसे झाल्यास फार मोठे नुकसान तर नाही होणार, पण आपली मनातून आपल्याला वाईट नक्कीच वाटेल. देवाला नैवेद्य दाखवताना देवापुढे पाण्याने चौकोन काढून त्यावर ती नैवेद्य ठेवून मगच दाखवावा. तुळशीपत्र देवाला वाहताना ते पालथे व देवाकडे देठ करून व्हावे. दुर्वा वाहताना दुर्वांची आग्रे आपल्याकडे असावीत. फळे वाहताना फळांचे देठ देवांकडे असावेत. देवाला प्रदक्षिणा नेहमी विषम संख्येतच माळाव्यात. 1, 3, 5 प्रदक्षिणा घालण्यास जागा नसेल तर स्वतःभोवती उजवीकडून डावीकडे असे गोल फिरावे. घरातील देवघरात कळस करू नये. रोजच्या पूजेची दक्षिणा असतीलच पाहिजेत असे नाही. देवपूजा करण्यापूर्वी कपाळी गंध किंवा कुंकुम तिलक अवश्य लावावा. तर शरीरशुद्धीसाठी भस्मलेपन करा. देवापुढे नारळ वाढवताना किंवा ठेवताना शेंडीचा भाग देवापुढे करावा. 27 रुद्राक्षांची माळ धारण करून महादेवाचा जप केल्यास त्याचे कोटीफल, कोटीच्या रूपात फळ नक्की तुम्हाला मिळणार. मित्रांनो, व्हिडिओ छोटासा होता पण माहिती खूप महत्त्वाची होती म्हणून तुमच्याशी शेअर करावीशी वाटली. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की कमेंट करा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.